सीए शाखा व सहकार भारतीतर्फे चर्चासत्र संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेचार ते साडेसात दरम्यान हॉटेल गणपती पॅलेस या ठिकाणी मालेगाव रोड धुळे येथे The Institute of Chartered Accountants of India Dhule शाखा व सहकार भारती धुळे यांच्या संयुक्त विद्यमानाने सहकाराचे सशक्तीकरण भवितव्याचे मार्गदर्शन या विषयावर चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले. यावेळेस या प्रसंगी या ठिकाणी संचालक रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया व माजी राष्ट्रीय अध्यक्ष सतीश मराठे यांच्या प्रमुख उपस्थितीत सहकार भारती प्रमुख वक्ते यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस प्रमुख पाहुणे म्हणून मनोज चौधरी, जिल्हा उपनिबंधक धुळे, तसेच आदी पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केले. तर प्रथम सत्रात सतीश मराठे, द्वितीय सत्रात सी ए ॲडव्होकेट भुवनेश कांकानी, तृतीय सत्रात सी ए परीक्षित भदादे, चतुर्थ सत्रात मान्यवरांसोबत पॅनल चर्चा अशा विविध सत्रामध्ये सदर या ठिकाणी सहकाराचे सशक्तीकरण भवितव्याचे मार्गदर्शन या ठिकाणी करण्यात आले. तर यावेळी या प्रसंगी या ठिकाणी शहरातील सी ए सहकारी बँकेचे आणि पतसंस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर महत्त्वपूर्ण चर्चासत्रासाठी या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन धुळे सी ए शाखेचे अध्यक्ष सी ए सागर गर्ग, सहकार भारतीचे धुळेचे अध्यक्ष इंजिनियर आशिष अग्रवाल आदी पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले. तर यावेळेस दी हस्ती सहकारी बँक, दी शिरपूर पीपल्स सहकारी बँक, दी नाशिक मर्चंट सहकारी बँक, जळगाव जनता सहकारी बँक, धुळे विकास सहकारी बँक, श्रीराम नागरी सहकारी पतसंस्था, दादासाहेब वामन विष्णू सिनकर पतसंस्था, धुळे जिल्हा सहकारी पतसंस्था महासंघ फेडरेशन, रायझिरो नेटवर्क प्रायव्हेट लिमिटेड आदी सर्व या ठिकाणी प्रायोजक म्हणून होते. तर यावेळेस मोठ्या संख्येने सी ए सहकारी बँकांचे पतसंस्थांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
अशी मी खात्री दर्शवतो. आजच्या प्रोग्रामचे जे प्रायोजक आहेत त्याच्या सगळ्यांचे इथे आपण लोगो पाहतच आहात. The Nashik Merchant Bank, the Shirpur People's Bank, Dhule Vikas Sahakari Bank, Hasti Cooperative Bank, Jalgaon Janata Bank, Dhule जिल्हा सहकारी पतसंस्था महासंघ फेडरेशन लिमिटेड धुळे, दादासाहेब वामन विष्णू शंकर नागरी पत पतपेढी, क्रेडिट समाधान, रायजिरो नेटवर्क प्रायव्हेट लिमिटेड, श्रीराम नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित धुळे. या सर्वांचे हार्दिक अभिनंदन आणि धन्यवाद की तुम्ही या प्रोग्रामला प्रायोजक म्हणून लाभलात. आणि पुढे.
मागच्या एक वर्षापासून जिल्ह्याचा पदभार घेतल्यानंतर काम करताना बऱ्यापैकी काही चांगले काही वाईट अनुभव आले आणि त्यामध्ये ट्रेनिंग आणि चर्चासत्र या सर्व गोष्टींचं काय महत्त्व आहे हे प्रामुख्याने जाणवायला लागलं. पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष आमचे मित्र भाईसाहेब यांना पण दोन तीनदा आमच्या चर्चा झाल्या. तसंच आज पहिल्यांदा इन्स्टिट्यूट ऑफ चार्टर्ड अकाउंटंट्स आणि सहकार भारती यांच्या या कार्यक्रमाला मला हजर राहता आलं आणि यातून जे काही मान्यवर आहेत विविध विषयांना जे काही मान्यवर टेक्निकली आपल्याला गायडन्स करणार आहेत, तर आजचा सहकार आणि भविष्यातला जो सहकार आहे त्याला कशी दिशा येईल. आपण आजच्या ज्या सहकारी संस्था आहेत आपण ट्रान्झिशन फेजमधून जात आहोत. बऱ्याचशा संस्था ह्या काळाच्या ओघात काही चुकीचं काम केल्यामुळे काही वेगळ्या गोष्टींमुळे बंद पडल्या आणि आज ज्या सहकारी संस्था तग धरून आहेत यांना आपल्याला कसं सश-, सशक्त करता येईल, त्यासाठी शासनामार्फत आपल्याला काय करता येईल आणि सहकार विभागाचं नेतृत्व म्हणून मला आपल्यासाठी काय मदत करता येईल यासाठी नेहमी आपल्यासाठी आम्ही एक पाऊल पुढे राहणार आहोत. परंतु काम करताना आपण सर्वांनी एकत्रितपणे काम करून त्या सहकाराला आपल्याला नवीन दिशा द्यायची आहे. खरं तर मागच्या एक सहा महिन्यापासून मराठे सरांची भेट मी अपेक्षित होती. सरांना दोन तीनदा मिस केलं. शिरपूरला एकदा कार्यक्रम होता त्यावेळेस पण मला भेटायचं होतं, पण आज तो योग आला आणि आज त्यांचे विचार पण ऐकायला मिळतील. आपल्या जिल्ह्यातल्या ज्या काही सहकारी बँका आहेत त्यातल्या मोजक्याच दोन तीन बँका ह्या चांगल्या आहेत, बाकी बँकांना थोडी आर्थिक अडचण आहे. एका ठिकाणी आर बी आयने ॲडमिनिस्ट्रेटर पण दिलेला आहे. तर ह्या सर्व गोष्टींमध्ये आपल्याला त्या संस्थांमध्ये काय चुका झाल्या आणि काय दुरुस्ती करायची आहे याही बाबी प्रामुख्याने आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि हे सर्व करत असताना आपल्याला कायद्याचा अभ्यासही तेवढाच महत्त्वाचा आहे आणि डिपार्टमेंट, आर बी आय या सर्व गोष्टींची आपल्याला सांगड घालून आपली सहकारी संस्था कशी आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि बळकट करता येईल याकडे आपल्याला तेवढ्याच प्रकारे लक्ष देणं आवश्यक आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी आयोजकांनी मला बोलवलं.
जो चार्टर्ड अकाउंटेंसी का कोर्स रन करती है. सो पूरी दुनिया में हम लोग नंबर वन है आज. सो टोटल आठ लाख मेंबर है चार लाख मेंबर है और लगभग आठ से साढ़े आठ लाख स्टूडेंट है। अगर मैं धुले डिस्ट्रिक्ट की बात करूँ तो लगभग साढ़े तीन सौ से ऊपर चार्टर्ड अकाउंटेंट्स यहाँ पर लोगों की मदद कर रहे हैं और हमें पार्टनर्स इन नेशन बिल्डिंग भी बोला जाता है। So I take this pleasure to introduce this sir, a visionary leader, a distinguished leader in the realm of cooperative banking and finance with a robust educational background encompassing a bachelor's degree in commerce and a diploma in journalism. Marathe sir's journey into the cooperative sector began with his tenure as the C E O of Kalyan Janta Sahakari Bank back in nineteen ninety-one, followed by a leadership role as the C E O of the United Western Bank for the year two thousand two to two thousand six. As a founding member of the Sahakar Bharati, the largest organization dedicated to the cooperative principle, Marathe sir served as the national president for six impactful years. He further solidified his dedication to the cooperative studies by founding the Center for Studies and Research in Cooperative, shaping future disclosure and policy in this crucial sector. Also, Marathe sir's contributions are not confined to the operational spheres alone. His role as a past board member of the National Cooperative Development Corporation and an independent director of the Indian Institute of Insolvency Professionals of I C A I underscores his profound influence in shaping the regulatory framework as well. Currently, Sir is a director of the main board of the Reserve Bank of India, and he continues to champion the cooperative banking and the financial inclusions at the highest levels of the policy making. So dear sir, we are very grateful to have you here. Thank you.
Institute म्हटलं की टॅक्सेशन, ऑडिट या विषयावरती जास्ती चर्चा होते, पण एखाद्या सेक्टरबद्दल इन्स्टिट्यूटतर्फे झालेली चर्चा मी कमी बघितली आहे. त्याच्यामुळे कॉपरेटिव्ह सेक्टरबद्दल आज आपण इथे एक चर्चासत्र ठेवलं आहे, त्याच्यात विषय मांडण्याची मला संधी दिली, त्याच्याबद्दल मी सुरुवातीलाच आभार मानतो. भारतात सहकारी चळवळ जवळजवळ एकशे वीस वर्षापूर्वी सुरू आणि आज जगातली सर्वात मोठी कॉपरेटिव्ह मुवमेंट ही भारतात आहे. जवळजवळ साडेआठ लाख वेगवेगळ्या प्रकारच्या सहकारी संस्था देशात कार्यरत आहेत. मेंबरशिप किती याचा डाटा साधारण पुढच्या वर्षीपर्यंत आपल्याला नक्की नीट कळेल, पण आता जे एस्टिमेट आहे ते त्याप्रमाणे साधारण तीस ते पस्तीस कोटी जनता या सहकारी संस्थांशी जोडली गेली आहे.
हिस्टॉरिकली कोऑपरेटिव्ह हा सेंट्रल लिस्टमध्ये, युनियन लिस्टमध्ये होता आणि एकोणीसशे पस्तीस साली जेव्हा लोकल सेल्फ गव्हर्नमेंट ब्रिटिशांनी काय कायदा करून बनवली आणि काही प्रशासकीय सत्ता ही स्थानिक लोकांकडे दिली, त्यावेळेला सहकार हा कायदा स्टेट सब्जेक्ट झाला. नाहीतर ओरिजिनल कोऑपरेटिव्ह ऍक्ट हा नाईन्टीन हंड्रेड अँड फोरचा सेंट्रल ऍक्ट होता. एकाहून अधिक राज्यात काम करणारे आपल्याकडे खूप संस्था आहेत आणि मग त्यांना रेग्युलेट कसं करायचं म्हणून मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह ऍक्ट ही फॉर्म झाला आणि ज्या एकाहून अधिक राज्यात सहकारी संस्था काम करतात त्यांच्याकरता तो काही प्रमाणात कंकरंट लिस्टमध्येही तो कायदा गेला. त्याच्यामध्ये साधारण पंचावन्न प्रकारच्या सहकारी संस्था देशात चालतात. अत्यंत विविधता त्याच्यात आहे, पण प्रामुख्याने दहा बारा प्रकारच्या सहकारी संस्थांची संख्या आणि नंबर हा फार मोठा आहे.